आणि समोर उपस्थित तुमचे आमचे जे कार्यकर्ते, जे सैनिक, शिवसैनिक सगळे बसले, असे निष्ठावंत, मला अभिमान आहे तुम्हाला निष्ठावंत बोलायला. कधी गद्दारी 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 गेले 5 महिने 6 महिने तेच चालू आहे, वर्षभर तेच चालू. कशासाठी गद्दारी, कोणासाठी गद्दारी, पैशासाठी, कशासाठी? तुम्ही तुमची निष्ठा पण विकायला लागले. आपण ज्या भारतामध्ये राहतो, ज्या महाराष्ट्रात जन्मून आपल्या आईवडिलांनी काही संस्कृती शिकवली नाही, जाऊ दे त्यांची कर्म त्यांच्याबरोबर. फक्त एक मी तुम्हाला सांगेन की आपण खरोखर भाग्यवान आहोत की इथनं बाहेर पडल्यानंतर मी राजन विचारेंचा प्रचार करतोय, मी इंडिया आघाडीचा प्रचार करतोय. माझ्या पवार साहेबांनी मला माझ्या खांद्यावरती जबाबदारी दिलेली आहे, माझ्या आव्हाड साहेबांनी निष्ठेने माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे. तो प्रचार करायला मला काहीच वाईट वाटणार नाही, कारण मला जो नेता दिला इंडिया आघाडीने तो खरोखर निष्ठावंत आणि चारित्र्यहीन आहे,
चारित्र्यवान.
चारित्र्यवान अजूनपर्यंत.